नितेश राणेंच्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल कठोर कारवाईची समाजवादी पार्टीची मागणी. अहमदनगर येथे झालेल्या एका सभेमध्ये भाजपा आमदार नितेश राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं, ज्यामुळे धार्मिक आणि सामाजिक भावना दुखावल्याच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद येथे समाजवादी पार्टीनं तीव्र विरोध दर्शवला. समाजवादी पार्टीचे शहर अध्यक्ष सय्यद नफीस सय्यद शफी आणि तालुका अध्यक्ष शेख मुशाक शेख रऊफ यांनी आपल्या निवेदनात नितेश राणेंवर कठोर फौजदारी कारवाई करण्याची मागणी केली. निवेदनानुसार राणे यांनी त्यांच्या भाषणात म्हटलं होतं की आमच्या रामगिरी महाराजांना मुस्लिम समाजानं काही सांगितलं तर आम्ही त्यांना मस्जिदमध्ये घुसून मारू. या वक्तव्यानं मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावनांना तडा गेल्याचं सांगण्यात येत आहे. समाजवादी पार्टीनं नितेश राणेंच्या या बेताल वक्तव्याचा कडक निषेध केला असून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून आमदारकी पदावरून तात्काळ निलंबनाची मागणी केली. निवेदनामध्ये असंही म्हटलंय की नितेश राणेंच्या वक्तव्यानं राज्यात सामाजिक सौहार्द धोक्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांच्यावर त्वरित कारवाई होणं आवश्यक आहे. हा मुद्दा आता महाराष्ट्र सरकारच्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या ध्यानात आणण्यात आलं असून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे.